हार्डवेयर कार्ड शाहिरी महाराज समजर तर झाली बुवांची पहिली बारी बारीची सुरुवात अगदी उत्तम बुवानी केली एकदम जोमात जसा काय गावच आहे इथ काय गावाला बाल्या करता काय बुवा <स्था> किती वेळ दिलाय तुम्हाला बारी किती वेळा करायची असते जरी तुमचा मुंबई रंगमांचा पहिला कार्यक्रम आहे मी मान्य करतो अहो पण वेळ तरी पाळा तुम्हाला दुसऱ्या बारीमध्ये वेळ किती मिळतो ना तेवढं फक्त बघा बुवानी सुरुवात उत्तम केली भुवा म्हणतात आज बुधवार आहे जरा थांबा उडवतो डांबा तुमचा उडवतो तर डांबा फक्त ऐकत राहा हा बाजूला जे बसलेत ना त्यांना सुद्धा सांगा लिहून व्यवस्थित घ्या जे म्हणतोय तेवढं लिहून घ्यायचं आणि आणि बुवा म्हणतात थांबा उडवतो आधी रंगमंचवर नीट असं ताट उभरा ताट बरोबर की नाही भुवा वर्ष बेचाळीस माझा आता तेवीस आहे पुढं आता एक सप्टेंबरला चोवीस लागत माझ्यापेक्षा गुवा सेंच्युरीमध्ये वरती आहे की नाही गोवाचं लग्न झालेलं आहे पण गुवाची आजची पहिलीच बारी आहे मुंबई एवढे दिवस कुठं आहे की नाही बरोबर आहे की नाही एवढे दिवस होतो तरी कुठं आणि गुवा म्हणतात आज मला म्हणतात महत्वाचा विषय गुवा म्हणतात वेदांत बुवा आज फुटना मावशी आहे आणि मी काना आहे मग राधा काय घरात जाऊन झोपली काय अरे येड ना येड तुम्ही खरंच येड अहो कशी मारी करता आहो अहो तुमच्या समोर शिष्य उभा आहे पण तो काय आहे ते ओळखा तरी आधी अहो तुमच्या वस्तकांशी वारी केली आहे मी तुरेवाल्या नामवंत आहे आणि तुम्ही मला काय बोलणार गोवा तुम्हाला आणि म्हणतात कच्च्या आहे बच्चा कच्चा हा बच्चा कसा आहे ना तुम्हाला अजून नाही माहिती लक्षात घ्या हिंदी बोलता नाही तर कशाला ना मराठी बोलता तुमच्या उर्या ठेवली आहे काय माय बोली चांगली आपली मराठी आहे मराठी भाषा बोला ना करणार नाही ते पुन्हा माझ्या जोडीला कधी भेटाल ना शाप सारा आज सांगतोय ऑन स्टेज एकदम कडक आपला शब्द पक्का असतो आणि पहिला विषय तुमच्यासाठी ठेवतोय आहे काय मी ऐकायचं विषय शास्त्रात एकही शब्द शास्त्रा बाहेर बोलणार नाही माझी बारी कशी असते ना हे मी तुम्हाला आज सांगतो ऐका मी होता भीमरावला ये लगार तू झाला या छळ अरे नाही काढला सपळ तू झाला या छळ तू नाही काढला सपळ अरे ला पाहिलं सगाड्या तू तोल अरे ला पाहिलं सगाड्या तू तोल श्रीकृष्णाने कौसाचा तीच कथा मी गाण्यात मला हो वेगळं तुम्हाला काय बोलायचं नाही उगा जिवारी लावून घ्या बघून घ्या म्हणून तू पाहिलं सगळं तू बोलून नाही पाहिलं सगळ्या तू मग असं गोड गोड त्याच्याशी बोलून असं गोड गोड त्याच्याशी बोलून मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते पळवावी तशी मल म्हणून असं गोड गोड त्याच्या मामाची मारली या त्याच्याशी असिबो सख्या मामाची मारली या खोन सख्या मामाची मारली या खोड सख्या मामाची मारली या खोड तुझा केला या नाही काढलाच पळ वेळ कमी आहे म्हणून तुम्हाला मी मी लक्षात घ्या कधी गाणी अर्धवट गात आज बारीला पूर्ण गाणी घेऊन आलो होतो वेळ कमी आहे तुम्ही लय वेळ घेतलायत भाऊ बारीमध्ये एवढा वेळ हो बारीक घ्यायचा नसतो कधी आणि गोवा म्हणतात गोवा लांज्याचा ढाण्यावाग या ढाण्यावागाची शेपटी तरी उठते का कुठ्या काय शेपटी अरे काय मेल वाऱ्या करणार कधी पुन्हा माझ्या कधी जोडीला भेटाल ना तुम्हाला साफ झोपून टाकली एवढं लक्षात ठेवा आणि म्हणतात आणि म्हणतात थँक्यू म्हणतात थँक्यू भाई काय हिंदी आहेस अरे तुमचं तुम्हाला एवढी माय बोली मराठी आहे धन्यवाद बोला एवढा हो। सुंदर शब्द आहे त्या शब्दाची किमया किती मोठ्या आज इथे शब्दांचा जादूगर बसले याला वाटत भीता शिला बोले बुवा यानं सुद्धा शाहिरी माना समज हो धन्यवाद बघ सगळं थँक्यू म्हणतात आता घरावरून काय भैया गेला होता का काय सुद्या आणि म्हणतात जो मेला जो हिंदी बोलते आणि म्हणतात वाईस थांबा तुमची हजामत करतो तुमची आता बिनपाल्याची इथं करीन मी लक्षात घ्या आज वेळ कमी आहे म्हणून फुलचा फत तू फुलचं गाणं बोलणं देतोय म्हणायचं काय बघा आता बघा विषय आपल्या गावात आपल्या कोकणामध्ये परंपरा आहे पुजारी ज्याला म्हटलं जातं सुरुवातीपासून बरोबर की नाही देवळाचा पुजारी हा गुरव असतो म्हणून तोच विषय गाण्यात जातो तुमचा अण्णा गुरव आहे म्हणून तुम्हाला मी बोलत नाही काय म्हणतो बघा गाव गावात खेड्या पाड्यात माझ भीमराया अरे रोज सकाळी तो हलणार काय हलतो रोज सकाळी तो हलणार गुरहुवाचा घंटा रोज सकाळी तो हलणार गुरहुवाचा घंटा तो हल आवाज द्यायला आणि बुवा म्हणतात हो प्रश्नाकडे येणार मी करा बुवांचं पॉईंट काढलेलं आहे तेवढं घेतो बरोबर आणि बुवा म्हणतात माझी चिमणी उडवणार ही जर आता ही चिमणी तुमची उडवू काही तुम्ही म्हणतात मी पोपट आहे आणि चिमणी आहे ही चिमणी कशी आहे तुम्हाला अजून माहिती नाही बुवा लक्षात घ्या जरी या रंगमंचावर बाईची बाजू मांडत असलो ना तरी अंगा, अंगा पुरुष आहे हो? तो कसा लागतो तुम्हाला नाही माहिती अजून पुढं तुम्हाला समजेल आणि म्हणतात आणि म्हणतात या राधेने कवळणीचा मोठा विषय म्हणतात या राधेने मला फसवला अरे बुवा तू कान्हा राधेपेक्षा छोटा होता बरोबर की नाही कलियुगामध्ये बुवा हे प्रेम कलियुगातलं नाही ते गोकुळामध्ये होत व राधा तुझ्यापेक्षा मोठी होती तुझ्याशी लग्न करल कसा एवढं कसा बुवा तुम्ही एडो आणि बुवांना ना माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं महत्वाचा विषय बुवा तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय ते चुकीचं उत्तर आहे तुम्ही अजून प्रयत्न करा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे संदर्भ आहे पण मी तो देणार नाही तो अर्धवट संदर्भ आहे पुन्हा कधी भेट होईल तुमच्या वस्त्रांसोबत बारी लागेलच पुन्हा कधीतरी तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर मात्र देण्याचा मी प्रयत्न करेन आणि मग नंतर प्रश्नपदामध्ये येऊन भुवा म्हणतात अवकात मोठा शब्द अवकाळ भुवा माझी जर अवकात नसती ना गेल्या वर्षामध्ये तीन कार्यक्रम नामवंत शहरांसोबत केले नसते बुवा एवढं लक्षात ठेव अरे तुम्ही कधीच्या काळात अनुषा पौर्णिमेला बाऱ्या करणार ना भुवा बेचाळीस वर्षानंतर मुंबई रंगमंच वाढव आधी काय झोपला होता बरोबर की नाही अरे माझा वय तेवीस आहे मी आता रंगमंचावर उभा आहे मग तुम्ही होत होतं कुठं म्हणून बोवा कोणाला काय बोलायचं ना विचार करून बोलायचं आणि पुढचा विषय गोवाना देतोय बरोबर लक्षात समोरचा शाहीर मी जर तुम्हाला पहिल्या बारी तेवढं मी का नाही बोललो माझ्याकडे वेळ कमी होता वेळे अभावी बारी मी केली मी अशी बारी कधी करत नाही मागच्या वेळेस पण बारा तुम्ही माझ्या काढून बघा युट्यूबला मी पूर्ण बारी पूर्ण करतो माझी वेळ कमी होता तुम्ही आज पहिल्यांदा असं एकदम असं उभा आहेत ना बोवा असं आलेलं नंतर असा असं वाकडं वाकडं व्हायला लागला हळू तुम्ही आज वेळ भरपूर घेतला म्हणून मी वेळ तुम्हाला जास्त दिला माझ्या मी बारी माझी कमी केली लक्षात घ्या पुन्हा भेटायला कधी कार्यक्रमाची वेळ तुम्ही लक्षात ठेवा तुम्हाला जास्त मी आज एवढंच बोलणार आणि कारण तुम्हाला सुद्धा वेळ दिला पाहिजे सव्वा अकरा वाजता बंद होणार आहे आपलं म्हणून तुम्हाला एक शेवटचं माझं मायबोलीवर गाणं मी गातो आणि माझ्या वाणीचं मी शेवट करतो त्याच्या कधी आपली पुन्हा भेट होईल तेव्हा मग बघू मग तुमचा आवड बेटा आंबा बरोबर लक्षात ठेवा फक्त शब्द Sou, sou, मटकर साहेब आज कार्यक्रमाला आले कार्यक्रमाला ते नवोदित कलाकारांच्या पाठी नेहमी उभे असतात त्यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयांचं पक्षी झालं होतं तसेच कलगीवाले शाहीर माझे मित्र समीर बबन मेटकर चिजगर मेटकर आणि यांचकडे शंभर रुपयांचं पारितोषिक आलं होतं म्हणून शेवटचा विषय मातृभाषेचा विषय म्हणायचंय काय बघा मातृभाषेचा रसा ृभाषे आरसा जपा हिन्दु बान्धवानो वारसा पलीकडे आपली कधी कधी बारी लागेल तेव्हा मग तुम्हाला बारी कशी असते ती दाखवीन आज वेळ कमी आहे म्हणून इथेच दुसरे बारी संपवतोय तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारी शुभेच्छा देतोय बोल श्री गणपती कच्या